काँग्रेस मांदळ झालाय का रानात. घरच्या बाया कामच करायला नको म्हणतात, खाल्लं की झोपते द्यायला का. काय मी एकटा तर काय करणार आहे, अवघड आहे गड्यांच्या जीवावर का. लय बी पण पडेल, लय अवघड आहे सगळा खेळ. काय सोमा?
राम राम म्हणलं.
राम राम.
राव बेशानं सांगितलं होतं ना तुमच्याकडे यायला.
का?
तुम्ही उचल देतो म्हणलाय ना मला.
हा म्हणलेलो की, पण काय यार बघ की काँग्रेस घरच्या बाया बी काम करा नाही, त्या एकट्याच्या माग लोड सगळं बघायचंय.
राव मी चांगल्या आशेनं आलोय राव, त्यांनी सांगितलंय मला, पता दिला होता तुमचा.
हाय की.
खटकेकडे जावं म्हणलंय.
गडे पाहिजे बरं का, पण आता तो एकटाच आहे ना, उचल देऊन तो कसं फेडायचा उचल रे?
मी राव 10 जणांची उचल फिरली की राव एकट्यानंच.
होय?
हा.
पाहिजे ते काम.
हा पाहिजे ते काम. तुम्ही सांगा की नुसतं काय काम.
काय मला तर वाटत नाही तुझ्या तोंडावनं.
तोंडाकडे काय जाता राव, कामाकडे बघा की राव. तोंड कसलं काय असं ना, यामुळे तर आमची बायको गेली आणि तुम्ही सारखं तोंडाचं करताय माझ्या.
अरे बघ कुठं कोणा?
हा? उचलीचं बोलावं, उन्हाचं काय सोडून द्या विषय. मी काम करणार आहे का तुम्ही?
अहो उचल किती सोमा?
ते एक 50,000.
आला का आमच्या घरावर नांगर फिरवतो का?
राव एक एक लाख फिरले राव.
काय आता काम करायचा होय तुला का पण?
पहिल्या मालकाची सगळ्याची नावं सांगतो, एक एक लाख फिरले का नाही? मी एकट्यानं फिरले, बायको तिकडे आहे माझी हो. तुम्ही म्हणला तर घेऊन येतो का, तर ते त्यासाठी झालोय मी उचले.
होय. अरे दोघं नवरा बायको असला म्हणजे गुणगुण करत होईल का? मी एकट्याचा मन लागेल का इथं एकतर?
अहो ते सारखं उचल घेतोय म्हणून ती तिकडे जाते या.
होय.
हा बाप येतोय आणि घेऊन जातोय म्हणतो तुझी तू एकटा फेर. मी ती का पोरीचे लग्न केली
बापाचा पागोळ बायको बे.
आणि अजून 2 पोरी लग्नाच्या आहेत राव, म्हणून तर आलोय तुमच्याकडे हो.
धगाटा लय ऊन बी लागते हे का नाही रे?
तुम्ही राव हे कापड सासऱ्याने घेऊन दिलते ना गेल्या बारीनं?
नाही ना, आम्हाला काय भेक लागले होय, म्हाताऱ्याचे कपडे येतील.
म्हाताऱ्याचे?
हो.
तुम्ही राव गेल्या बारी म्हणला होता मी सासरवाडीला चाललो या.
अरे की सासरवाडीला चालले की लाका कपड्यासाठी काय आमचा काय आहे का नाही घरी काय आमचं?
झंक पंके घालता राव.
म्हाताऱ्याला नाद होता ना असती कपडे घालायचं. पुढारी होता आमचं म्हातार.
म्हातार कुठं होता काय?
हो.
निवडून आलत काय कुठं?
निवडून ना पंचायत समिती झडपी लढवलेली, पण थोडक्यात गेलं तशी आमचं ना.
होय.
हम्म.
पडल्यावर उठलं का?
काय आता काय बावकीतल्या लोकांनी.
आजारी पडलं होतं ना मध्ये 5-6 महिने. वर दवाखान्यात किती दिवस होतं मग?
15 दिवस होता आपलं दवाखान्यात.
बरं असं ऐकून घ्या, वाढ बोलून आमच्या सासऱ्याला बी आणतो कामाला, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, फक्त 1 लाखच उचल द्या, लय भारी होईल राव.
देतो देतो, आधी बघू तू काम कसं करतो. एवढं काँग्रेस काढून घ्या आज, बी पडेल अरे, दुसरं नाही काय.
बी तर पडणारच आहे की, आमचं कसं पडलंय तसं. हा
दिसते दिसते.
हे का मालक, मी बिशाला मध्ये घालतो, पण तुम्ही मला 1 लाख उचल द्या.
हा हो बिशाल लावून दे बाबा, तुझ्यावर नाही विश्वास.
बर बर चालतंय, राम राम. मग मी बिशाला लावून देतो.
हो, लय जाणार गंडा घातलाय. हो हो बिशाल लावून दे, मग बिशा पुढं असलं तर देईल बाबा उचल.
हो चालतंय चालतंय, लगेच लावून देतो.
हा चालतंय.
चला मग.
हा.
खटके, त्या गुलब्याला काही इडं घालणार रे तो?
हा. कर.
अरे त्याला उचलते की 50,000 रुपये.
आता होतो का पुढं ते बोडव्या ह्या एकतर का कर्जाने गायला आलोय मी.
अरे तुझा काँग्रेस माजलेला तो नंदनवन करल, शेती शेती एक नंबर करल, बाग आहे तेवढ्या.
अरे म्याच राखलाय, मला बी तयार करायचंय.
अरे कंपनीने काँग्रेस मागितला हो.
मग
कुठली कंपनी आहे?
अरे तुला सगळं सांगू का? म्हणजे माझ्या आधी तिथं कंपनी घरी नेशील तुझ्या.
म्हणजे हे काँग्रेस काढा मी इथं येईल वय?
अरे बी लय महाग जातंय बाबा.
कसं?
काँग्रेसाच 2000 रुपये किलो. कसला पट्टा बसलाय बघ के.
तुझ्या बाकीच्या 10 एकरात लाव की काँग्रेस मग.
अरे आता तेच करणार आहे सगळं मी. आताशी अर्धा एकर केलाय, हळूहळू वाढवणार आहे मी. का तुला काय आमचं काय भगवान आहे काय?
तुला का लय वर जाणार लागा?
मग
काय शेतकरी आहे लागा तू?
मग बघ की आता माझं कंपनीची माणसं यायचे ते आज 10-20.
हा
मग मोठ्या गाड्यान बिड्यान तापाच नुसता.
हे
ए मग
लका तुझा नादच करायचा नाही लका.
मग तुझ्या कथा येडपाट आणि फेडपाट करते रानात.
लका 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 मी लका लक्षात आलं नाही लका तू शेतकरी लका, ओरिजिनल शेतकरी आहे.
नाही लागा पहिल्यापेक्षा
तुझी लका पिकं नाही जोरात. मागच्या त्या आठवड्यातल्या वावरात बी काँग्रेस लका चांगला कमरेत काय तुझा लका.
नाही. नवरा बायको
तुझी पिकं मग पहिल्यापेक्षा चांगली लका पहिल्यापेक्षा.
नाही लागा, आम्ही नवरा बायको लय झटतो रानात लागा. हे पीक झटल्याशिवाय आलंय का हे पीक?
हा नाही दिसतंय, करतो दिसते की काय काय काँग्रेस आहे वय लका.
नाही नाही, लय यार हे बी काय निघल बैल का.
मला काय म्हणायचंय मग काँग्रेस असा त्याची वाढ होती की पाणी दे की त्याला.
नाही नाही, आता कंपनीची माणसं आले की काढून घेऊन जाणार रे, ताजा पैसा आहे.
अरे पण शर्ट का लावतोय तू?
अरे धगाटा लय हाय का मारण्याचं काय
अरे भावा डिसेंबर महिना चालू आहे.
हाय, पण उकाडा बी लय हाय यार, काय कळलं
अरे गारठा आहे गारठा, तुला धकाटा कसं काय चालू झालाय?
हाय की पण उकाडतंय ह्या शर्टातच उकाडतंय यार लय.
आ कुठला ड्रेस शर्ट आहे?
हो. अरे म्हाताऱ्याला नाद होता ना असली कपडे घालायचा का.
हा तुझी फाटली असते रे.
अरे काय नाही गावलं घरात होत म्हणलं कुठं वाया घालावता आहे का नाही.
सासरवड्याला नाही गेला बाई यंदा?
काय आहे सासरवाडीला?
कपडे फाटल्यावर तिकडेच जातो तू.
अरे काय आम्हाला भेक लागली वेळेला का काय बोलतोय का तो?
आला का मागच्या वर्षी मी बघितलं नाही बे. आदल्या दिवशी म्हटलं माझे कपडे फाटले तर दुसऱ्या दिवशी नवा शर्ट अंगाव.
अरे त्यांनी घेतला, म्हणले जावाय बापू तुम्हाला पोशाख घ्यायचा आहे.
अरे पण दिवाळीला किंवा दुसऱ्या एखाद्या सणाला जातो मग मध्ये आधी कसा तू गेला?
तू नको उकाळ्या पाकाळ्या काढू लय जागीरदार.
तू मध्येच कसा गेला सासरवडीला सांग काय काय सण नाही काय नाही दिवाळी नाही काय नाही.
जागीरदार असल्यागत करतो नुसत्या गप्पा. तू बोल कशाला आलाय सांग.
आर दुसऱ्याच्या जेव्हा किती दिवस जगणार आहे
अरे मला लय बॅकिंग आहे त्यांचं, तुझ्या आहे होय.
आता? त्यांची पोरगी सुखात राहायसाठी बॅकिंग करणार की
मग व भेटते ते आपल्याला ते.
भेटे ती नाही कुठं नासक्याच्या नादाला लागतो म्हणून तीच मदत करते ती.
काय का बोलतोय का भिसे.
अरे मी आज ओळखून वे तुला लागा.
हा, असू दे बर, बघू ते उचलीच. तू नक आमचं घरावर नांगर फिरवू. तू पुढं असलं तर दे तू काय 5-25 हजार.
मी पुढं होणार नाही तो, मी त्याची गॅरंटी देतो की तो फेडणार आहे, पण पुढं नाही होणार मी.
अरे काम करेल का लका ते?
अरे करतोय का, बायको घेऊन येईल, बायको गेली त्याची रागाने निघून.
अरे एवढेसा बच्चा राहीन, काय रे काम व्हायचंय त्याला?
अरे काँग्रेस उपटाना वे त्याला, का ज्वारी उपटायची वे?
अरे काँग्रेस नाही काय तर बाबा, कंपनीला दिलाय काँग्रेस.
मग त्याला काम काय येतं तुझ्या शेतीत मग?
अरे लय काम आहे बाबा तिकडे, बारका काँग्रेस आहे, खुरपायचं आहे, पाणी द्यायचंय.
हा होय.
हा बारका कंपनी आता ते इथनं पुढं कंटिन्यू नेणार आहे का कंपनी?
हा होय होय.
लय पैसा अरे काँग्रेसात सुद्धा आहे. हे बारक नाही, हे लय बघा येतोय माणूस करतो.
हा काय बोलतो? हा चला चला चला.
झाला आता. हा हा.
हाय हाय, ब्रँडेड शेतकरी.